बुद्धिजीवी प्रज्ञावंत विचारवंत यांचा संमेलन मेळावा. भारतीय जनता पार्टी बुद्धिजीवी प्रकोष्ठ म्हणजेच इंटेलेक्च्युअल सेल नाशिकतर्फे आयोजित कार्यक्रमात 19 जुलै दुपारी 4 वाजता भाजप कार्यालय, वसंत स्मृती, ND Patel road, Ganjmal येथे संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी नाशिकमधील खासदार आणि आमदार डॉक्टर भारतीताई पवार, देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल ढिकले, सन्माननीय श्री लक्ष्मण सावजी, भाजपा अध्यक्ष प्रशांत जाधव, महाराष्ट्र प्रदेश बुद्धिजीवी अध्यक्ष अजित चव्हाण, प्रमुख पाहुणे श्री कर्नल खाजगीवाले, श्री प्रदीप पेशकार तसेच नाशिकमधील अनेक नामवंत बुद्धिजीवी प्रज्ञावंत विचारवंतही उपस्थित राहणार आहेत. पुढील विधानसभा आणि महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भात चिंतन आणि मंथन होणार आहे. विजय घौडदौड राखणे आणि त्यासाठी आवश्यक असणारे सर्व पर्याय मार्ग याच्यावर चर्चा होणार आहे. त्यासाठी वरील सर्व उपस्थित मार्गदर्शन करतील आणि प्रश्नोत्तराचाही कार्यक्रम होणार आहे.
भाजप इंटेलेक्च्युअल सेल म्हणजेच बुद्धिजीवी प्रकोष्ठ नाशिक महानगरच्या वतीने चर्चासत्र आयोजित करण्यात आलेले आहे. हे चर्चासत्र शुक्रवारी 19 जुलै रोजी दुपारी 4 वाजता भाजप कार्यालय, वसंत स्मृती, ND Patel road येथे संपन्न होत आहे. या कार्यक्रमास मार्गदर्शन करण्यासाठी माजी मंत्री डॉक्टर भारतीताई पवार तसेच आमदार प्राध्यापिका देवयानी फरांदे, सीमाताई हिरे आणि राहुलजी ढिकले तसेच सन्माननीय श्री लक्ष्मणजी सावजी, प्रदेश प्रवक्ते, भाजप अध्यक्ष प्रशांतजी जाधव, MSCBचे डायरेक्टर आणि प्रवक्ते श्री प्रदीपजी पेशकार तसेच महाराष्ट्र बुद्धिजीवीचे अध्यक्ष श्री अजितजी चव्हाण आणि प्रमुख पाहुणे म्हणून कर्नल खाजगीवाले हे मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमास अनेक बुद्धिजीवी, प्रतिभावंत, विचारवंत लोक नाशिक महानगरपालिकेतील उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे सर्व नाशिकमधील बुद्धिजीवींना, प्रतिभावंत लोकांना आणि विचारवंतांना या कार्यक्रमासाठी आम्ही निमंत्रित करीत आहोत. सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थिती लावावी आणि होणारे हे चर्चासत्राचा विषय जो आहे तो येणारे विधानसभा इलेक्शन्स तसेच महानगरपालिकेचे इलेक्शन्स याच्यावरती चर्चासत्र संपन्न होणार आहे. तरी सर्वात जास्तीत जास्त जणांनी यात सहभागी व्हावे ही नम्र विनंती. धन्यवाद.